नमस्कार, जय महाराष्ट्र. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आज आहे आमच्याकडे मतदान, तुमच्याकडे पण असेल. तर आता मी चालले मतदानाला, दुपारी चालले, सर्व जेवण वगैरे झालं आहे आणि चालले. आणि पाऊस पण जोरातच येणार आहे, त्यामुळे आता पटकन जाऊन येते, घाई झाली. बाकी आपण आल्यावर भेटू, भरपूर बोलायचे. बाय. पाऊस पहा आज पण आला आहे, त्यामुळे मी पटकन जाऊन येते.
नाही आता आमचे बाबा आले. हे बघा, देखो देखो देखो, इधर है बाबा. चलो घरात चलो, तुमको दिखाता हूँ.
आत्ताच आली मी मतदान करून. आणि आता वातावरण बघा कसं झालंय, मस्त गारगार वारा सुटलाय, पावसाचं वातावरण झालंय. हा आमचा सॅमी आणि शेरू तो तिकडे वरच्या शेतात. इकडे काम चालू आहे. नल आलेत आमचे आता, पाणीच संपला होता, चार पाच दिवस झाले नल पण नव्हते आले. आणि इकडे बघा किती पाऊस पडतोय मुरबाड साईडला बघा. सव्वा तीन झालेत आणि वातावरण असं झालंय की भाग्या बोलते पावणे सात झालेत. ही पहा आमची भाग्या.
कामाचा करू नको, ऑफिस थांबवला.
तुम्ही काय उडून नाही जाणार.
काय घ्या घ्यायचे विचार घ्या.
हे आमचे आज हे आमचे आज छोटे काका आले तो.
काय जेवण झाला जास्त तर घाबरायचा हिंमत नाही.
शाकाहारी जेवण जास्त आलं आज. हा, शाकाहारी जेवण जास्त आलं हो का आज?
मग सकाळी जास्त झाला आज.
सांगते जा जरा दोन तीन गमेली उचला तर नाही. आता जेवण झालं ना?
आज चालूच आहे ड्युटी.
नाही नाही, जा इथं कामाला जा, आमच्या इथे बघा माणसं कमी आहेत, जा तिकडे.
इथं काय नको येईल ना वेळ तर चार दिवसात नंतर मला एकट्यानेच काम करायचे.
ते नंतर काय तो तुमचा कामच आहे.
तुम्ही बसा घरात बसून गंमत बघा माझी उन्हात आणायची.
हा मग
तुम्ही बसा घरामध्ये उन्हात आणायची गंमत बघत.
इकडे बघ,
मला नांदगाव पाठवलीस
हा बघ.
हे बघा काका व्हिडिओ मध्ये येण्यासाठी एक गमेल घेऊन चाललो दोघा. ते बघ मागतील म्हणून, काय नाही बायकोला दाखवण्यासाठी. हा नंतर बोलालो गमेली उचलायला आलेली तुमच्याकडे. वस्तीला ठेवा काकाला, संध्याकाळपर्यंत करू. ती बोलते मंडप क्या तुझंच लग्न होता वाटतं मग. हा बाबांनी तुला खांद्यावर आणली ती. गारांचा पाऊस चालू झालाय आज. भाग्या
लागले मोबाईल बंद करून ठेवायचा. आता त्यांचा मोबाईल चालू आहे.
गारांचा पाऊस, गारा पडल्यात.
गाडीचा दरवाजा आहे ना, चौपटी वरती कपाळाची गाडी होती.
आता बऱ्यापैकी पाऊस थांबलाय, तरी आता परत आलाय. आता सहा वाजले तरी पण. झाडे किती भारी दिसतात ना, पाऊस पडले एकदम धूळ सगळी निघून जाते. तशी चैत्र महिन्याला पालवी फुटते आणि आता पाऊस पण पडलाय त्यामुळे.
मसाला टाकू का?
ह्या दोन एवढ्या भिंती झाल्यात आणि आणि ती पण झाले आणि ती पण झाली. आज हे चारी बाजूचं काम झालं. पाऊस आला, एक वाजल्यापासूनच गडगडत होता आणि दीड वाजल्यापासून पाऊस आला, त्यामुळे मग जोरात पाऊस आला, त्यामुळे मग काम त्यांनी थांबवलं. दोन अडीच वाजता काम थांबवलं असेल, कारण जोरातच आला, त्यामुळे आज अर्धाच दिवस. काल ह्या दोन बाजू करून झाल्या होत्या, कारण पण काल दुपार नंतर काम चालू केला होता आणि काल काही व्हिडिओ बनवलीच नाही, कारण मग माणसं कमी होती, त्यामुळे मग आम्ही दोघं पण तिथे कामाला होतो, त्यामुळे व्हिडिओ काही बनवली नव्हती, त्याच्यामुळे आज ब्लॉग काही टाकला नाही. या दोन भिंती झाल्या होत्या काल आणि मग आज तिकडून आज त्या दोन झाल्या. आज पण अर्धा दिवसच झाला, परवा दिवशी पूर्ण दिवस होता. आणि काल एवढा जोरात पाऊस आला होता तर पाच मिनटं थांबले आणि मग भर पावसामध्येच काम चालू होता, त्याच्यामुळे आम्ही सर्वजण भिजलो. एकदम लहानपणी कशी भिजायची पाऊस आल्यावर <laughs> ते काल अनुभवायला भेटलं. पाऊस चालू, त्यात काम चालू आणि मस्त मग भिजणं झालं. हे कालचं काम होतं, ही अशी बाजू आणि ती कालचं आणि हे आजचं. कालचा अर्धा दिवस, आजचा अर्धा दिवस. पाऊस आला ना त्यामुळे मग थांबवलं काम. पाऊस काही थांबत नाही, थांबतंय पाऊस पण थोड्या थोड्या वेळाने परत येतोय. मस्त गारगार वाटतंय. आज लुडोनी जागा बदलली बाबू. ए लुडो, थंडी वाजली लुडोला, थंडी वाजली लुडोला, लागली थंडी, थंडी वाजते. आणि आणि इकडे आमच्या मॅडम काय करतात?
अभ्यास करतो.
अभ्यास करते. काय काढलंय?
मी यो ना
आमची भाग्या काल पण गेली होती मावशीकडे, आठ का किती वाजता आली ना बाबू? आठ वाजता आली. आज पण जाणार होती पण तिला बोलली मी संध्याकाळी जा, पण संध्याकाळी तर दुपारीपासूनच पाऊस आला ना भाग्या. आणि आमच्याकडे काय पडल्या?
गारठ्यांचा पाऊस,
गारठ्यांचा पाऊस, गारा गारा पडल्या.
गारठा पडल्या,
गारा गेल्या वर्षी पण पडल्या होत्या, यंदा पण.
मस्त छमछम नाच केला.
हम्म ते काय करते, खडू संपवते.
मी तर लॉलीपॉप इथं सेवन इथं सेंचुरी.
इकडे थोडा पाऊस पडला नाही पडला तर इकडे लगेच छत्री काढली. ए लुडो, थंडी वाजते का तू? थंडी जाणवते माझ्या बाबूला. नको येऊ, हा बस तिथंच. लुडोला भरपूरच थंडी लागले. कसा बसलाय ए लुडो, आता कसं वाटतंय लुडो?
आता सहा वाजता पाऊस गेलाय आणि किती मस्त आता पूर्ण उजेड झालाय. तरी जोर आहेच. आधीच जर असं झालं असतं तर काम कशाला थांबलं असतं. आता परत वारा, पाऊस पडत असला आणि वारा आला की पाऊस जातो. पण काल पाऊस चालू असताना वारा आला आणि पाऊस लगेच गेला. पण आज पाऊस चालू असताना वारा काही आलाच नाही. मग आता आला. आता पाऊस थांबला आहे. आता एकदम उजेड उजेड वाटतंय. कसं शांत शांत झालंय सर्व वातावरण.